नमस्कार मित्रांनो,
राम राम शेतकरी मित्रांनो.
समाधान काळे शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला मित्रांनो, आज आपण आलो आहे बायोटेक कंपनीचं बाजीराव वाण आहे, मक्काचं वाण आहे, तुम्ही पाहू शकता. तर आपण आपल्यासोबत कृषी मित्र विशाल भाऊ, विशाल शेने सर आहे. तर मक्काबरोबर आपण मार्गदर्शन करताय ते आपल्याला, तर ते सांगताय मक्काबद्दल माहिती.
राम राम मित्रांनो, मी विशाल शेंडगे तुमचे सर्वप्रथम स्वागत करतो.
राम राम.
इथं दादांनी जे काही बाजीराव पाटील बायोटेक कंपनीचं बाजीराव मक्का आलेला आहे तर याची लागवड केली होती. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं मक्याची व्हरायटी आपल्याला चांगल्या प्रकारे निवडणं गरजेचं आहे. आता यावर्षी नवीनच आपली पाटील बायोटेक कंपनीची नवीन व्हरायटी तिथं लॉन्च झालेली होती. आता बऱ्यापैकी दादा तुम्ही याच्या ज्या ओळी आहेत त्या शेतकऱ्याला मोजून दाखवा किती भरताय. आडव्या ओळी
1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 ओळी आहे.
बऱ्यापैकी मित्रांनो 18 ओळीच्या आसपास 16 ते 18 ओळी ज्या आहेत तर त्या एका कणसाला आपल्याला भरलेल्या तिथं पाहायला मिळत आहे. आणि उभ्या ज्या लाईनमध्ये जे दाणे आहेत बऱ्यापैकी 40 ते 45 दाण्याच्या आसपास जे काही दाणे आहेत तर एका कणसाला एक ॲव्हरेज भरलेला तिथं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, यावर्षी नवीन मक्याची व्हरायटी आपली लॉन्च झालेली होती. हिचं जे काही वेट वगैरे असणार आहे तर ज्यावेळेस हिची काढणी होईल तर त्यावेळेस तुम्हाला हिचं वेट वगैरे सगळ्या गोष्टी आम्ही इथं मोजून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एका कणसाचं वजन किती भरतं, एका कणसाचं वजन आपल्याला जास्तीत जास्त भरणं गरजेचं आहे. त्याच वेळेस आपलं 40 ते 50 क्विंटलपर्यंत जे काही मक्याचं उत्पादन आहे तर ते सरासरी एका एकरातून तिथं निघू शकतं. मित्रांनो, मक्का या पिकामध्ये बियाण्यासोबतच आपल्याला जे काही प्रॉपर खत व्यवस्थापन आहे तर ते तिथं करणं गरजेचं आहे. मक्का हे पीक जास्तीत जास्त खादड पीक असतं मित्रांनो. मक्याला जितके खतं आपण टाकू तेवढं जास्तीत जास्त उत्पादन आपण मक्का या पिकाकडून घेऊ शकतो. आणि तुम्ही कधी पण एक निरीक्षण करा, ज्यावेळेस तुम्ही मक्का या पिकाची लागवड करता, मक्का पिकाची लागवड करून झाल्यानंतर जे काही तुम्ही दुसऱ्या कोणत्याही पिकाची लागवड करता तर त्या पिकाला तिथं अन्नद्रव्याची कमतरता भासल्यामुळं ते एकतर पिवळं पडतं किंवा कधी कधी आपल्याला मक्या जे काही भविष्यातलं जे दुसरं पीक घेतो आपण तर त्याच्या उत्पादनामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला घट झालेली पाहायला मिळते. त्याच्यामुळं एक गोष्ट लक्षात घ्या, जे काही आपण <clears throat> मक्यानंतर पिकं घेतो तर त्याला सुद्धा जास्तीत जास्त खतं टाका, कारण मक्का हे एकमेव असं पीक आहे पूर्णपणे जमिनीतला जो काही अन्न रस राहतो तर तो पूर्णपणे उचलून घेतलेला आपल्याला पाहायला मिळतो. तर दादा, तुम्हाला मक्का पिकासंदर्भात अजून काही प्रश्न आहेत का? ही व्हरायटी तुम्हाला कशी वाटली सर्वप्रथम?
मक्का व्हरायटी एक नंबर आहे, आम्ही अनुभव घेतला आहे की आमच्या भाऊंनी लावलंय, 2 एकर मक्का लावली आहे, तर चांगल्या रीते कणूस भरलं आहे आणि 18चा घेर आहे आणि 45ची उभी लाईन आहे.
चांगली वाटली, बरोबर
तुम्ही पाहू शकता कणूस चांगल्या प्रकारे भरलं आहे, थेट टोकापर्यंत कणूस भरलेलं आहे.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही यावर्षी जो काही खरीप हंगाम येतोय तर त्याच्यामध्ये किंवा रब्बी हंगाम या दोन्ही हंगामासाठी रिकमेंडेड आहे. आता सध्या हा रब्बी हंगामातील ही मक्याचा कणीस आहे. खरीप हंगामामध्ये सुद्धा लावून पहा, जबरदस्त जे काही तुमचं उत्पादन आहे तर ते अवश्य तिथं मिळू शकतं. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
आपल्याला सरांनी माहिती दिली, तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद.
निश्चितच चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. राम राम.